नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. जाधववाडीचे माजी सरपंच मुनीष जाधव यांच्यासह उपसरपंच राहुल शिंदे व ग्रामपंचायत सदस्यांचा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश झाला. नगरपालिका निवडणूक चालू असताना जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर होण्याअगोदरच माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार सचिन पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात भाजपा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होण्यास सुरुवात झाली आहे. आज जाधववाडीचे माजी सरपंच व युवा नेते मुनीष जाधव, उपसरपंच राहुल शिंदे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व असंख्य कार्यकर्ते यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार सचिन पाटील यांनी तालुक्यातील चालू केलेल्या विकास कामांचा धडाका पाहून त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला.
जाधवडी ग्रामपंचायतमधून मी मुनीष जाधव व माझे सर्व सहकारी उपसरपंच राहुल शिंदे, गोविंद तात्या गणवट, रेखाताई नाळे व इतर सदस्य, तसेच सतीश डेंबरे आणि मदन जाधव, राम रामभाऊ जाधव, राहुल शिंदे हे सर्व ग्रामस्थ आज दादांच्या कामावर व दादांच्या विचारधारेवर विश्वास ठेवून विचारधारेवर विश्वास ठेवून आम्ही भाजपमध्ये प्रवेश करत आहे. त्याचबरोबर आमचे दालवडीतले बरेचसे मित्र आले, मनोज तात्या गावडे आले गोखळीवरून, ते अगोदरच भाजपचे आहेत. वाठारमधून Vikram Shinde, D N Shinde sir आले, हे सगळेजण अगोदरच भाजपवासी झालेले आहेत. तर मी आजपासून भाजपचं काम दादांच्या नेतृत्वाखाली करणार आहे.
फलटणच्या शहरालगत असणारे जाधववाडी हे शहराचा तसं भाग असून पण नसल्यासारखा आहे, तर ही वेगळी ग्रामपंचायत आहे आणि शहराचा विकास संपूर्ण जाधववाडीला होत आहे. तेथील सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते माझे मित्र मुनीष जाधव हे आज परत भारतीय जनता पार्टीमध्ये मित्र येत आहेत, त्यांचं मी स्वागत करतोय. याचबरोबर उपस उपसरपंच राहुल शिंदे, सदस्य गोविंद घनवट, सदस्या स्वातीताई, सदस्या मेघाताई आणि उपस्थित सतीश ढेमरे, तानाजी घोगरे, मदन जाधव, चंद्रकांत शिंदे, दशरथ कोलवडकर, हेमंत कोलवडकर, समस्त या दालवडी आणि मुनीष जाधव यांच्या परिवारावर प्रेम करणारे त्यांचे सर्व सहकारी यांचं आज भारतीय जनते भारतीय जनता पार्टीमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची ताकद या कोळखी जिल्हा परिषद गटामध्ये त्यांच्या येण्याने येणाऱ्या भविष्यात निवडणुकांमध्ये ताकद वाढणार आहे. मनीष हे चांगल्या प्रकारचं त्यांचं कार्य आहे आणि लोकात जनमानसात असणारा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्यामध्ये आल्यामुळं आम्हाला व तालुका स्तरावर एक चांगला सहकारी या ठिकाणी मिळणार आहे. मनीष जाधवांचं आणि त्यांच्या सगळं सर्व सहकाऱ्यांचं मी आणि सर्व सदस्यांचं, उपसरपंचांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. तसेच येणाऱ्या भविष्य काळामध्ये विकासासाठी जाधववाडीला विकास निधी कुठल्याही पद्धतीने कमी पडणार नाही अशी ग्वाही या ठिकाणी देतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.